गणपती बाप्पा.
उत्तराखंडच्या हिमालयात वसलेलं बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक भगवान शंकराचं पवित्र स्थान केदारनाथ धाम. हिमालयाच्या कुशीत बर्फाच्छादित पर्वतरांगांमध्ये वसलेलं हे तीर्थक्षेत्र हजारो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. याच केदारनाथचा देखावा यंदा अंबरनाथच्या महालक्ष्मीनगर खदान परिसरातील स्वराज्य मित्र मंडळाने साकारला आहे. गणपती बाप्पा येथे खदानचा राजा म्हणून विराजमान झाले असून भगवान शंकराच्या खांद्यावर आरूढ झालेला गणराय भाविकांचं मन वेधून घेत आहे. या देखाव्यातील बर्फाचे डोंगर, केदारनाथ मंदिराची प्रतिकृती आणि विलोभनीय मूर्ती पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. चोवीसाव्या वर्षात पदार्पण केलेल्या या मंडळाकडून दरवर्षी वेगळा देखावा सादर केला जातो. मात्र यंदाचा केदारनाथ देखावा आणि गणरायाची भव्य मूर्ती सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. तर स्वराज्य मित्रमंडळ केवळ भव्य देखावे साकारण्यातच अग्रेसर नाही, तर सामाजिक उपक्रमांमध्येही नेहमीच पुढाकार घेत दरवर्षी मंडळांतर्फे महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. सांस्कृतिक कार्यक्रमांपासून आरोग्यविषयक शिबिरांपर्यंत आणि सामाजिक जनजागृतीच्या उपक्रमांपर्यंत अनेक कार्यक्रम येथे राबवले जातात. या मंडळाच्या या कार्याचं स्थानिक नागरिकांकडूनही कौतुक होत आहे.
तर पूर्ण ल- लक्ष्मीनगर, सावंत पार्क, त्याच्यानंतर अं, संतोषी माता मंदिर, खदान रोड, स- स- सर्व माणसं, पब्लिक सर्व गणपतीला येतात सर्व. आणि आमचा गणपती म्हणजे नवसाला पावणारा म- गणपती आहे. हे चौथं वर्ष आहे आमच्या मंडळाचं आणि एकदम चांगल्या प्रकारचे गणपती साजरा करतो आम्ही. विसर्जन पण अं, व्यवस्थित होतं, चांगलं असतं आणि क- कायद्याचं नियमाचं पालन आम्ही करतो. मेन म्हणजे कायद्याप्रमाणे, कायद्याच्या बाहेर आम्ही कधी जात नसतो. त्या क- कायद्याप्रमाणे त्या विसर्जन पण करतो, मूर्तीची स्थापना पण करतो आणि मूर्ती पण आमची भव्य दिव्य अशी भव्य दिव्य मूर्ती आहे. एकदम मस्त मस्त मूर्ती बघण्यासारखी मस्त आणि व्य- व्यवस्थित चालतं मग. आणि आप- का का परवाच्या दिवशी आम्ही महिलांसाठी कार्यक्रम पण ठेवले, संगीत खुर्ची, होम मिनिस्टर, परत अं, संग चमचागोटी वगैरे, फुटबॉलचे बॉलचे बरेचसे सामने ठेवले आम्ही महिलांसाठी. तर मग आणि एकदम प- उत्कृष्ट असा प्रतिसाद भेटला आम्हाला. तर दरवर्षी पण आम्ही अं, करीत राहू आम्ही, हीच आमची इच्छा आहे. डेकोरेशन आम्ही ते अं, हे बनवलंय अं, केदारनाथ.
केदारनाथचे डेकोरेशन केलं आमच्या मुलांनी, मंडळाच्या मुलांनी भरपूर मेहनत केली. जवळजवळ अं, दहा पंधरा दिवस ते मेहनत करत होते. कसं बनवायचं, काय करायचं, नियोजन कसं करायचं, असं सर्व प्रकारचं केलं. आमचं तर मार्गदर्शन आहेच त्यांना, पण त्यांच्या मार्फत, आमच्या मार्फत मेन जास्त मेहनत मुलांनी घेतली. भरपूर मेहनत केली. रात्रंदिवस मेहनत करून केदारनाथ डेकोरेशन बनवलं. एकदम असं सुंदर सुंदर डेकोरेशन, अवश्य बघायला या.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.